या संदर्भातला कुठला प्रस्तावच Rashtravadi Congress पक्षाकडे या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे तशा पद्धतीचा काय प्रश्न उद्भवला असं काय मला वाटत नाही. कारण आज राष्ट्रीय अध्यक्ष, त्यानंतर कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई दादा, मी, त्याच्यानंतर भुजबळ साहेब होते, मुश्रीफ साहेब होते, आम्ही या विषयावरती चर्चा केली. तशा पद्धतीचा कुठला प्रस्ताव आज आमच्यासमोर नाही आहे. त्यामुळे तसं नजीकच्या काळामध्ये काय संभवत नाही. या संदर्भातला कुठला प्रस्तावच Rashtravadi Congress पक्षाकडे या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे तशा पद्धतीचा काय प्रश्न उद्भवला असं काय मला वाटत नाही. कारण आज राष्ट्रीय अध्यक्ष, त्यानंतर कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई दादा, मी, त्याच्यानंतर भुजबळ साहेब होते, मुश्रीफ साहेब होते, आम्ही या विषयावरती चर्चा केली. तशा पद्धतीचा कुठला प्रस्ताव आज आमच्यासमोर नाही आहे. त्यामुळे तसं नजीकच्या काळामध्ये काय संभवत नाही.